तर म्हणलं तर चालेल खाण्याचं स्टिक. हे बघा, हो का, हो का. आता आता अवघड आहे बाबा तुझं. Good morning, welcome to my new vlog.
बघाय पाण्याची वाफ निघते कशी, तसंच बसलाय निवांत.
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके?
रोज काढला तर मला काय फरक पडत नाही.
महत्वाचं आहे तुमचं, फक्त टाइमपास आहे, माझं हे महत्वाचं आहे.
रोज एवढं करून पण दररोजच्या दररोज हे कुठली स्टाईल आहे टोपा काढवायची? आता काढला तर भक्का देणार आहे.
व्यायाम केला ना लय गरम पाणी.
ठीक आहे. आणि व्यायाम करताय 4 ते 7:30, म्हणजे जवळजवळ किती होते, 5 6 7 3.5 तास व्यायाम करतात पप्पांचा.
म्या कोण आहे? अरे मी रांगडागडी आहे. कुठे गेले? अरे मी रांगडागडी.
4 तास.
खतरनाक व्यायाम आहे, जवळजवळ 4 तासाला अर्धा तास कमी. काय बोलायचं, जाळ धुवून पेशरच आहे आता पण.
चला तरी पण आज म्हणते तापलंच नाही, मला म्हणते तर फालतूगिरी मला आवडत नाही.
हे मला अजिबात पटलेलं नाही, मला राग आलेला आहे. तुम्ही
अरे वारे वागा.
बर, मी बादली गेला गेलो तर दुसऱ्यांच्या दोघांचं चालू होतं काय तर काय, म्हणून मी आलतो.
हम्म.
पटकन आपला हत्यार काढलेला आहे. चला मग मी झाडू मारत्या, बाकी तुम्ही काम करतो. चला बाद में भेटू.
हम्म.
आणि बघी आपला भेटलेला आहे.
हम्म.
कुठे गेला? गेला तिकडे गेला पप्पांच्या मागे. आणि आज आभाळ वातावरण आहे, बघू शकता कालच्यासारखंच. 7:30 वाजले तरी असं वातावरण आहे. शेतीत चाललेलं आहे एरिया टाकायला, एरिया इसकटायला, भुईमुगला. सकाळ सकाळी सुरू झालेलं आहे काम शेतीचं.
<laughs>
काय करायचे हे जरा आहे माकड तोंडी. चला जाऊ काम करू. तर काय आता 11 वाजून गेलेले आहेत. तर आता घरी आलो येऊन बघायला खायला घालतो. झालेलं आहे वरचं वरचं झाले. पप्पा पाणी जाते आता रानात. आता मॅडम पण आलेले आहेत, मम्मी. चला तिथं टाका नाही पाण्यात. व्हेरी गुड, तेवढं डोकं लावलं म्हणून बरं,
आता
तेवढं डोकं लागलं म्हणून बरं ग.
तर काय तूच लय हुशार आहेस.
हे बघ, अवघड आहे बाबा. मला ही स्टाईल आवडते, बघीराची बसलेली स्टाईल आहे, एक नंबर वाटते मला. आणि त्यातनं असं वळून जेव्हा बघतो तेव्हा खतरनाकच. चला या जेवायला. आला, चला घालू आला. ओके जेवूया चला. आज आहे मेथीची, मेथी का कसला आहे, मेथीची भाजी, भात आणि वांग्याचा कालवा. सुरू करू. ताटलीत
तो फुडली भाजी कशी कशी काढ मग
वा रे वा,
कशी कुठली कशी
कोणी फोडली?
तूच
दे थोबाडी
तेरी.
काढ घे.
जे विचार तुम्ही येथून मांडलेत ना, क्या बात आहे खरंच. म्हणजे तुम्हाला ना क्या बात आहे ना, म्हणजे मला.
गाईज गँग बॉस वर गेलेले आहेत, <laughs> रानात गेलेत, पाणी धरायला येत आहे का काय सांगायचं. तर हवा सुटलेले, आज सुट्टी घेतलेली आहे साईडवर जायला. काय करायचं, लय आज शेतीमुळून आणले कंटाळा आलता, त्यामुळे आम्ही पण कॅन्सल केलं. पप्पांनी पण परत दारं धरली, त्यामुळं पाणी दिलं शेतीला, त्यामुळं ते पण भरपूर कंटाळले आले. कॅन्सल केलं जायचं आम्ही. बघूया आता उद्या जाऊ. आज जरा रेस्ट केली, पण इकडे काम होतं ना शेतीचं. शेतीचं करायचं काय होतं म्हणजे पप्पांनी 2 औषध आणलेले, त्या औषध पसरायचे नव्हते, तर भुईमुगाच्या बुड्यात टाकायचं होतं. तर प्रत्येक बुड्यात टाकत वाकून बसून काय सांगा तुम्हाला, त्यामुळं डोकं पूर्ण आउट झालं होतं. चला आता 4 वाजून गेलेले आहे, चहा पिऊन झालेला आहे. वातावरण पण असंच आहे. आणि सोन आमचा भुकतोय इकडे तिकडे करून बॉंग बॉंग करून. चला आज थांबा एक मिनटं, फिरवा जाय, 6 वाजून गेलेलेच आहे जवळपास. तर चला जाऊ. पप्पा मम्मी अजूनही रानातच आहेत, चला फिरूया, इवळतोय. तर चला. तरी मी म्हणाल तो पप्पा नाही म्हटलं सकाळचं.
काय?
जीवया स्पेशल चपाती भाकरी आणि आळूची पानाचे वडी, स्पेशल वडी.
स्पेशल वडी.
आणि तिकडे शेंगदाणे भाजून, शेंगदाणे नाही शेंगा भाजून गरमागरम
आता काय केले कालवण?
शेवग्याच्या.
मस्तपैकी आळूची वडी जी बनवलेली आहे स्पेशल.
बेसन संपवायचं मग.
ओके सुरू करू.
आजची चांगली झाली, त्या दोन टायमापेक्षा आजची चांगली झाली.
बर चला दाबून खाऊ आता.
टाकायचे गावात.
<laughs>
बसा बसा खाली खाली बसा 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 बसा.
अगे अरे
त्या
ठेवाय चालतंय. बघीराचं सर्वात आवडतं पदार्थ आहे म्हणलं तर चालेल खाण्याचं स्टिक. हे बघा, हा का, हा का.
ठेवा की.
आता आता अवघड आहे बाबा तुझं. हा लय तुझं नखरं लागल्यात. हा झालं, संपलं खेळ. आता बघा. चिक्का. हा हा आता फेक, खेळ खेळ. नाही झालं, संपलं, संपलं का? आता लक्षात आहे. स्टिक घेऊया का? नको, भीती वाटली आहे एकदम. आता सर्वात आवडता पदार्थ बघीराचा स्टिक. स्टिक स्टिक म्हणलं तर bagheera क्रॅक. आणि त्याला स्टिक पाहिजे म्हणजे पाहिजेतच. काय करायचं, 2 दिवसानंतर तो इतका येड्यागत करतो ना, विचारू नका. चला आता फायनली झालेलं आहे त्याचं कामकाज. तरी पण तो मी इकडं बघतोय शेपड हलवत,
खावा. अजून पाहिजे? वाचतंय का? कपाटामध्ये वाचतंय. हा पप्पा घेऊन येते.
तिकडं बघते ते.
हा खावा.
बघ काळा. अरे पप्पा आल्यावर बघायला आलं बघायला.
अरे
माकडे खाते हे चावलंय धराल तसं फालतू काय करू नका.
ए गपरा नको ते काम.
अरे वा.
खावा खा, बस बस खाली खाली बस.
आता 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 खेळणार.
बस खाली खाली बस.
अवघड आहे बाबा झालं, संपला आता. नाही
उगाच नाही ती मस्करी करू नको ते आवडीचं कचा कचा कच ते तावा.
काय तो ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.